हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि छोटासा ब्लॉग असणार आहे. तर आज आहे सं मकर संक्रांत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
ना सकाळी सकाळी ना छान असं सासूबाईंनी रांगोळी वगैरे काढलेली बघा. तर इकडे बघा, छान असं सकाळी सकाळी ना त्यांना हेच काम लागलेलं आज. आणि इकडे छान असं सकाळ सकाळचं वातावरण बघा. माझे कपडे वगैरे सगळे धुवून झाले, तर आता चालला माझा स्वयंपाक. तर चला बघू. आणि ना आज मी सकाळी सकाळी ना छान असं ताक बनवले. तर माझा इकडे चाललाय स्वयंपाक. तर हे बघा पीठ वगैरे मळून ठेवले आणि इकडे चालली डाळ शिजायचं चाललंय. डाळ टाकली शिजायला आणि आमटीची वगैरे तयारी चालू आहे. आणि ना आज ना काय झालं माहिती आहे का, देवपूजा झाली पण फुलंच नाहीत भेटली.
आता ना सगळी माझी कामं आवरली ना, आता म्हणलं चला आपणच आवरायला घ्यावं. आणि छान असं भाचीबाईने आज माझा मेकअप केला. तर बघू शकताय तुम्ही, चाललंय आता मेकअप करायचं. आणि आता चाललं इकडं निघालो आम्ही ववसायला. सगळ्या देवांना वगैरे ववसायचं आहे ना, अगोदर सगळ्या देवांना ओवसून घ्यायचं. आणि सगळीकडे फिरून आलो देवांना वगैरे ओवसायला. आणि इकडं मंदिरात आलो बायकांना ओवसायला. तर मंदिरात तर काय भरपूर अशी बायकांची गर्दी होती, तर आम्हालाच उशीर झाला असं वाटलं ओवसायला. भरपूर अशी गर्दी चालली होती झाली होती. तर आजचा दिवस म्हणजे ना बायकांचा खूप महत्त्वाचा असतो ना, तर भरपूर असा आम्हालाच उशीर झाला होता. तर एकदम स्पेशली दिवस असतो बायकांचा हा. तर भ बरेच काही काय काही काही वेगळं वेगळं बघायला भेटतं <laughs> बायकांकडून. आणि ना भरपूर असं दमून आलो होतं. आणि तीन दिवस झाले ना उपवास होता, तर इकडं आलो होतो आमच्या सासूबाईच्या घरी. तर इथं चहा वगैरे घेतला आणि इथं पण बायका सगळ्या आली येत होत्या ओवसायला. तर तिथं पण आमचं ओवसायचं चालू होतं. तर सगळेजण असे दमून गेले होते, तर शांत असं बसले होते. तर चला म्हणलं, आणि माझ्याकडून आणि माझ्या सहपरिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इकडं सगळेजण बसल्या होते, आमच्या जावा वगैरे सासूबाई ह्या. तर मला हसत होत्या आणि काहीतरी असं बोलत होत्या. तर म्हणलं चला एक छोटासा ब्लॉग तयार करावा आणि तुमच्याबरोबर पण शेअर करावा. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये.